हे जो गाडीच्या पलीकडचा प्लॉट दिसतोय तो सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीसच आहे ना तो?
हो, शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी पण खोडवायचे.
खोडवा खोडवा.
तो खोडा आहे. ओके, खोडव्याचं काय करता?
ते ट्रायल खोडवा आहे.
ट्रायल.
ट्रायल खोडा, ओके ठीक आहे.
सॉईल ट्रायल.
तर त्याच्या पलीकडचा जो आहे तो टिश्यू कल्चरचा ऊस, पलीकडचा आपण मोठा बघितलेला, तर तिथलं जे आहे ते बेणं हे वापरतात टिश्यू कल्चरचं. दुसरं आता हे जे आहे ते हे भट्टी लावलेली, जसं इथं तारीख पण त्यांनी टाकलेली आहे की सात सहा दोन हजार पंचवीस, म्हणजे सात तारखेला हे बेचाळीस कपाच्या ट्रेमध्ये जे आहे ते हे
एकशे दहा एकर. ती एक डोंगराच्या खाली.
लावतात. हे झाल्याच्या नंतर बरोबर नऊ दिवस झाल्याच्या नंतर करं फुटल्याच्या नंतर जे आहे तर ते इथून हे शिफ्ट करतात इकडं आतमध्ये पॉली हाऊसमध्ये. आता हे जे रोपातलं जे काही रोपाचं उगून आलेलं जे हे असतं मोड पडू नये म्हणून हाच जो काही ट्रे आहे तर ह्याच्यावर जे आहे ते आहे असा हा झाकला जातो. अशा पद्धतीने ते ठेवतात आणि हे नंतर झाकून ठेवतात. हे नऊ दिवसाचं झाल्याच्या नंतर पुढं जसं आपण ह्याच्या आधी दाखवलं तसं
ऊस सोडून दिलता आम्ही आणि मग रोटर हाणायचा डायरेक्ट तिथून रोटर हाणायचा आम्हाला प्यायला काय करतो?
हे पलीकडचे जे रोपं दिसत आहेत तर त्या पद्धतीनं हे नऊ दिवसाचे असे रोपं दिसतात. आणि हे जे आहे ते इकडं पुन्हा दहा दिवसाचे हे होतात.
बाय मिस्टेक नाही म्हणून प्यायच्या सुरुवात.